नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन भागामध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. मी PARMESHWAR SUPALKAR या माध्यमाद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि महाराष्ट्रातीलच आणि पुण्यातील जे काही पुरातन स्थळ आहे त्याची मी तुम्हाला माहिती देणार. आज मी पर्वती, जो आपल्या इथं पर्वत दिसतोय त्या पर्वती पर्वतावर आलेलो आहे. आणि या पर्वताविषयी मी सांगायचं झालं तर पर्वती ही महाराष्ट्रातील पुणे शहराच्या आग्नेय दिशेस उभी असलेली टेकडी आहे. पर्विता पर्वताई देवीच्या नावावरून टेकडीस पर्वती हे नाव पडले. पुण्याच्या अनेक भागातून ती दृष्टीस पडते. हिच्या माथ्याची समुद्र सपाटीपासूनची जी उंची आहे ती सहाशे चाळीस मीटर आहे आणि एकवीसशे फूट आहे. सुमारे एकशे तीन पायऱ्या चढून येथे पोचता येते. या पायऱ्या भव्य अशा नौबतखान्याजवळ संपतात. हिच्या माथ्यावर देवदेवेश्वर मंदिर व अन्य काही देवतांचे मंदिर आहे. मराठा साम्राज्याचे पंतप्रधान असलेले श्री नानासाहेब पेशवे यांनी तावरे पाटील यांच्याकडून जमीन घेऊन देवदेवेश्वर मंदिर बांधून घेतले. तेवीस एप्रिल इसवी सन सतराशे एकोणपन्नास रोजी हे मंदिर उभे राहिले. टेकडीवर नानासाहेब पेशव्यांचे स्मारक, पेशवे संग्रहालय व पायथ्याला प्राचीन लेणी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मी तुम्हाला मंदिर दाखवतोय मित्रांनो. हे समोर जे आहे ते देवदेवेश्वर मंदिर आहे आणि या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी जो मुख्य दरवाजा आहे मित्रांनो, ते मुख्य दरवाजा पण मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री देवदेवेश्वर संस्थांचा एक बोर्ड लावलेला आहे. आता आपण वरती प्रवेश करू आणि सर्वात प्रथम मी तुम्हाला वरती गेल्यानंतर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर याच्यामध्ये जाऊन तुम्हाला आतमधली मूर्तीचं जे कलाकृती आहे ते दाखवणार. हे जे मंदिर आहे मित्रांनो, याची वास्तुकला हे तर आपल्या महाराष्ट्रातलीच आहे आणि नव्याने बांधकाम केलं हे आपल्याला सांगायची आवश्यकता नाही, ते आपल्याला चित्रामध्ये दिसते. आपण मंदिराच्या गाभा गाभाऱ्यामध्ये बघितलं, या ठिकाणी दोन मूर्ती आपल्याला दिसतात. एक श्री विठ्ठल आहे आणि दुसरी त्यांच्या धर्मपत्नी रुक्मिणी. आता त्याच्या बाजूलील जे मंडप आहे याच्यामध्ये बांधकाम बघू शकता, नव्याने केलेलं आहे सभागृहाचं, त्याला थोडंफार आकार देण्यात आलेला आहे. आता श्री नानासाहेब पेशवे हे जे पेशवे होते, मी ह्यांच्या पेशव्याच्या जे समोर उभा आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांची जी कलाकृती आहे हे पण आता नव्यानेच बांधकाम करण्यात आलेली आहे आणि पर्वती जी पर्वत आहे त्याच्यावरती त्याची केलेली आहे. श्रीमंत थोरले बा बाळासाहेब पेशवे, नानासाहेब पेशवे यांची जी समाधी आहे ती श्रीमंत डॉक्टर तथा उदयसिंग पेशवे यांनी बांधण्यात आले मित्रांनो. तर तुम्ही हे पेशव्यांची हे बघा. आणि नंतर पेशवा म्युझियम मित्रांनो, पेशवा म्युझियमचा अर्थ आहे तुम्ही इथं तीस रुपये खरेदी करून आतमध्ये पेशव्यांच्या जुन्या पुरातन जे वस्तू आहे ते बघू शकता, त्यांच्या भांड्यापासून तर त्यांच्या युद्धाच्या तलवारीपर्यंत. आता हे समोर जे मी तुम्हाला तोफ दाखवतोय हे पेशव्यांच्या काळातल्या तोफा आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या काळातल्या हे तोफा येथे दिसून येतात. गडावर ह्या कितीतरी पुरातन काळापासून इथं ठेवण्यात आलेले आहे आणि ह्याला नेण्यासाठी बैलांचा किंवा घोड्यांचा वापर केला जात होते. इथं बाजूलाच भिंतीवर नव्याने बांधकाम करून कोरीव काम करून छत्रपती शिवरायांचं कामकाज या ठिकाणी दिस दिव म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे.
तुम्ही बघा. आणि पेशव्यांचं कामकाज सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्या काळामध्ये त्यांचे अष्टप्रधान मन मंडळ असायचं किंवा इतर काही मंडळ असायचं, त्याबद्दल चर्चा, त्यांची सभा या ठिकाणी त्याचं वर्णन या भिंतीवरती करण्यात आलेलं आहे. भिंतीवरती अजून पण समोर गेल्यानंतर असं अठराशे सत्तावन्नमध्ये जो इतिहास आहे पेशव्यांचा, त्याच्यामध्ये जे हुतात्मा लोक आहेत त्यांचे जे जीव गेला त्याचं नाव याच्यावर कोरलेले आहे. श्री बाळाजी बाजीराव आणि श्री नानासाहेब पेशवे यांचं जे विश्राम स्थळ आहे ते तुम्हाला समोरच्या या व्हिडिओमध्ये दिसून येतंय. आता आपण भगवान कार्तिक स्वामी कार्तिकीय यांच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये परिसरामध्ये आलोय आणि मंदिराचं बांधकाम हे पुरातन आहे मित्रांनो. जवळपास याचं बांधकाम तीस वर्ष आधीच असू शकतं माझ्या मते तरी. आता आपण श्री कार्तिकीय म्हणजेच देवांचे सरसेनापती, देवांचे सेनापती आहे, त्यांचं आपण दर्शन करूया. त्याच्यामध्ये जे मूर्ती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता काळ्या पाषाणामध्ये मूर्ती आहे आणि श्री भोलेनाथाचं जे रूप आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं, ते दिसायला मिळतं मित्रांनो. श्री बाळासाहेब पेशवे यांनी त्याचं जे विश्राम स्थळ आहे या ठिकाणी थोडं त्यांचं बांधकामाचं आणि थोडं सजावटीचं याच्यामध्ये डागडुजी करण्याचं काम आता सध्या प्रगती पथावर आहे. यानंतर आम्ही जे थोरले बाजीराव आहे म्हणजे प्रथम बाजीराव बल्लाळ म्हणून त्यांचं नावाची ख्याती आहे. त्यांनी जे युद्ध लढलं दिल्लीपर्यंत मराठ्यांचा झेंडा त्यांनी रोवला आणि दहशत माजवली मुघलामध्ये. हे असे थोरले बाजीराव पेशवे प्रथम यांचं या ठिकाणी पुतळा बांधण्यात आलेला आहे आणि ह्याचं बांधकाम जे आहे ते नव्याने करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हे जे स्थळ आहे या स्थळाला थोडंसं ऐतिहासिक बनवण्यासाठी पण इथले जे संस्थाचं ट्रस्ट आहे ते खूप जास्त सुधारणा करण्याचा प्रयत्न करते आणि जवळपास सत्तर टक्के त्यांनी इथं काम पूर्ण केलेलं आहे. समोर जो कळस आहे तो श्री विष्णू नारायण मंदिराचा कळस आहे आणि याचं बांधकाम खूप पुरातन आहे मित्रांनो. याचं मी बांधकाम कधी झालंय या ठिकाणी तिथं तर बोर्डवर लिहिलेलं आहे, पण मंदिराचं बांधकाम खूप पुरातन आहे आणि समोरचं बांधकाम थोडंसं नवीन केलेलं आहे. आता मंदिराचं बांधकाम बघू शकता, महाराष्ट्रीयन पद्धतीनं आहे आणि श्री विष्णू नारायण मंदिराचे अठराशे मित्रांनो खूप पुराण आहे, म्हणजे सतराशे अठ्ठावन्नचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये हे मंदिर बांधण्यात आलं होतं. म्हणजे जवळपास आता अडीचशेच्या वर्षाच्या वरती झालं. श्री भगवान विष्णूच्या मंदिरासमोर त्यांचे जे वाहन आहे गरुडेश्वर यांचं सुद्धा छोटंसं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. जसं आपले भोलेनाथाच्या मंदिरा शेजारी आपले नंदी महाराज असतात, तसे श्री विष्णूच्या शेजारी त्यांचे जे मुख्य वाहन आहे ते गरुडेश्वर असतात. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये थोडंसं मी तुम्हाला नजारा दाखवणार. या ठिकाणी भगवान विष्णूची भव्य मूर्ती या ठिकाणी दिसून येते आणि मुख्य म्हणजे की ही मूर्ती जी आहे हे नेपाळच्या गंडकी नदीतून जो दगड आणला त्याच्या दगडापासून जी कोरीव काम करून बनवलेली जी मूर्ती आहे तीच ही मूर्ती आहे. कपाळावर जे आपल्याला दिसून येतं ते गंधक आहे आणि त्याच्यामध्ये वरती तुम्ही मुकुट बघू शकता सोनेरी. बाजूला पण सोनेरीचं सिंहासन इथे ठिकाणी दिसून आहे. मंदिराच्या पाठीमागं जी भिंती आहे मित्रांनो पर्वतीच्या डोंगरावर, ह्या खूप पुरातन आहे आणि ह्या पेशव्यांच्या काळामध्ये बांधण्यात आलेल्या आहे. भिंतींची उंची बघा, त्याची रुंदी बघा, त्यांची बांधणी बघा. पण या ठिकाणी थोडंसं संस्थांच्या ट्रस्टचं दुर्लक्ष आहे, याला पण थोडं डागडुजीकरण करायला पाहिजे. आता मी सध्या श्री शंकर पार्वती भवानी माता मंदिराकडे जाणार आहे, म्हणजे श्री देवदेवेश्वर मंदिराकडे. या ठिकाणी पूर्ण दगडामध्ये बांधण्यात आलेलं जे बांधकाम आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. आता या ठिकाणी मी तुम्हाला पूर्ण देवदेवेश्वर मंदिराचं जे बाजूचं बांधकाम आहे ते दगडामध्ये करण्यात आलेलं आहे आणि पेशवे पद्धतीनं हे जे वरतीचे बांधकाम आहे हे शनिवार वाड्यावर सुद्धा असं आपल्याला बांधकाम दिसून येतं या टाईपचं, म्हणजेच हे पेशव्यांचं बांधकाम आहे मित्रांनो. याची सात स्थापना सतराशे एक्केचाळीसच्या दरम्यान झालेली असावी आणि या ठिकाणाहून पुणे शहराचा पूर्ण नजारा या ठिकाणी दिसून येतो. शत्रूने जर चालत जरी आला तरी आपल्याला या डोंगराहून शत्रू आपल्याला दिसणार. तर आता आपण या डोंगरामध्ये जो देवदेवेश्वर महाराज शंकर भोलेनाथाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आतमध्ये प्रवेश करूया. समोर गेल्यानंतर श्री नंदी महाराजांचं एक मोठी दगडाची मूर्ती या ठिकाणी दिसून येते आपल्याला. नंदी मंडप त्याला म्हणतो आणि नंदी मंडपामध्ये मूर्ती बघू शकता. जर ही मूर्ती तीनशे वर्ष पुराणी कोरीव काम केलेली दगडाची मूर्ती आहे मित्रांनो आणि प्युअर पाषाणाची मूर्ती आहे. समोर मी आता जे देवदेवेश्वर मंदिरामध्ये असणारं महादेवाचे जे पिंड आहे त्याचं दर्शन घेऊया. त्याचं पिंडीचं पिंड पण खूप पुरातन असू शकते मित्रांनो. संगमरमरची पिंडचं इथे रूपांतर आपल्याला दिसून येतं आणि पाठीमागं पेशव्यांचं एक मूर्ती आहे, बाजूला एक नागोबाची कलाकृती आहे. मंदिराच्या कळसाचं काम तुम्ही बघू शकता. श्री देव देवेश्वराच्या गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस एक संगमरमरची पाषाणाची अति सुंदर श्री गणपतीची मूर्ती आहे. श्री देवदेवेश्वराची स्थापना करण्यात आली तेव्हा पुण्यवाहनाची वेळी आरंभ नेहमीप्रमाणे सुपारी ऐवजी गणपतीची प्रत्यक्ष मूर्ती स्थापन करण्यात आली. आजूबाजूला जो मंडप परिसर आहे आणि भिंती आहे या ठिकाणी पण खूप पुरातन भिंती आहे मित्रांनो. जर सतराशे एकोणपन्नास आणि एकेचाळीसचा कालखंड बघू शकता तुम्ही. आजच्या काळामध्ये तर आपण खूप पुढे आलेलो आहे. आणि त्या ठिकाणी पर्वताई देवीची पण कथा या ठिकाणी एका बोर्डवर लिहिलेली आहे. आता हा जो आहे पेशवाईचा जो नजराणा बांधकामाचा आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. या मंदिराच्या खिडकीमधून पुणे शहराची जी झलक आहे ती अत्यंत ज चांगली आपल्याला दिसून येते. आता भिंतीवर जे एक नक्षीकाम किंवा चित्र काढण्यात आले ते भोलेनाथाचं आहे आणि सदरेतील गणपती श्री नानासाहेब पेशव्यांनी जे या ठिकाणी मी जे तुम्हाला बोललो संगमरमरची जी गणपतीची मूर्तीची स्थापना आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आले. पर्वती देवालय ही पेशव्यांची खाजगी देवस्थाने होती. राज्य खालसा केल्यानंतर इंग्रजांनी गावातील पाच व्यक्ती नेमून त्यांच्या हाती कारभार सोपवला होता. मित्रांनो, नानासाहेब पेशवे आणि थोरले बाजीराव यांचे दोन फोटो आपल्याला मंदिराच्या शेजारी दिसून येते. आणि या ठिकाणी चार मंदिर आहे मित्रांनो. भवानी मातेचे मंदिर आहे, पर्वती देवीचे, सूर्यदेवतेचे आणि गणपती महाराजांचे. आता मी या मंदिराच्या बाहेर पडलोय आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तिथंच थांबतो.
भागामध्ये येतोच, भेटू पुढच्या भागामध्ये.
नमस्कार, जय हिंद.